कृपा हेअर टॉनिक, आयुर्वेदिक औषधी वनस्पतींचे परिपूर्ण मिश्रण, शंभर टक्के आयुर्वेदिक.
दापोली तालुक्यातील हर्णे बायपास रोडजवळील निसर्ग हॉटेल समोरील समुद्रकिनारी असलेल्या दगडात पाच ते सहा किलो वजनाचा व्हेल माशाच्या उलटीसारखा पदार्थ आढळून आलाय. दापोली पोलीस आणि वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी पंचनामा करून तो ताब्यात घेतलाय. ती व्हेलचीच उलटी असल्याबाबत खातरजमा करण्यासाठी या पदार्थाचे नमुने वन विभागाच्या नागपूर येथील प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असल्याची माहिती वनाधिकाऱ्यांनी दिली आहे. हर्णे येथील सामाजिक कार्यकर्ते वाजिद खान यांनी हर्णे येथील निसर्ग हॉटेल समोरील समुद्रकिनारी असलेल्या दगडात व्हेल माशाच्या उलटीसारखा पदार्थ दिसून आला अशी माहिती त्यांनी दुपारी पोलीस निरीक्षक विवेक अहिरे यांना दिली. यानंतर पोलिसांनी ही माहिती पत्राद्वारे वन विभागाला दिली. सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण देशमुख, उपनिरीक्षक राजकुमार यादव, परिक्षेत्र वनाधिकारी प्रकाश पाटील, त्यांचे सहकारी हर्णे समुद्र किनाऱ्यावर पोहोचले. त्यांना हा उलटी सदृश पदार्थ दगडात अडकलेल्या स्थितीत आढळून आला. त्याला मोठ्या प्रमाणात वाळू लागलेली होती, त्यामुळे तो पदार्थ धुवून पंचनामा करून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या ताब्यात देण्यात आलाय. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी हा पदार्थ व्हेल माशाची उलटी असल्याबाबत साशंकता व्यक्त केली असून त्याची खात्री करण्यासाठी नमुने तपासणीसाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.